आरक्षणाच्या बाबतीत उत्तर देण्यात
आता या चर्चेला उत्तर देतील ना साहेब. आता इतके लोक तिथे बोलतायत, रोज रात्री 2-2 वाजेपर्यंत सभागृह चाललेलं आहे फक्त या विषयावर आपल्या, 1-1 वाजेपर्यंत सभागृह चाललं रात्रीच्या.
हो हो.
त्यामुळे ते उत्तर देणार सीएम साहेब त्या विषयावर. त्यावेळेला सगळ्या सगळ्या गोष्टी समोर येतीलच ना, सगळ्या राज्याला कळेल, असं नाही ना.
सोमवार देते.
नाही, ते तर ठीकच आहे, पण तुम्हाला बी ज्या ज्याची चर्चा होती काही मीडियाच्या बांधवातून मिळाली असेल, पण काही मिळाली नसेल लिखित, तर चिवटे साहेबाकडे, मामाकडे, यांच्याकडे सगळ्याकडे ते लिहिलेलं आहे सगळ्यांकडे.
हम्म, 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 हम्म.
थोडं त्याच्यावर जर झालं ना तर हे 18ला खूप सोपं जाईल आणि 24 उजाडणार बी नाही.
आहे, मी बघितलं. हम्म, हम्म. तर हम्म, हम्म,
एकदम ते रितसर आहे, म्हणजे कायद्यानं केलेलं आहे. आम्हाला नाही कळालं असं ग्राह्य धरू, पण तुम्हीच ते लोक तसे पाठवले होते की त्याच्यापेक्षा राज्यात कुणी मोठं नाही, त्याचा अर्थ असा होता, म्हणजे अभ्यासाच्या बाबतीत बरं, हा अभ्यासाच्या बाबतीत.
हम्म, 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 हम्म. हो, बरोबर आहे. दोन्ही त्या जज होते ते. बरोबर आहे, त्यांचा एक अभ्यास पडत आहे.
तर मग त्याच हिशोबाने मामा घेतलेले आहेत का ना शब्द, ते त्या शब्दावर करा, एवढंच म्हणणं आहे आमचं, काहीच म्हणणं नाही.
हम्म,
आम्ही काय म्हणत नाही तुम्हाला, बस तेवढीच आमची एवढी इच्छा व्यक्त करा, आल्यासरशी पूर्ण करा.
हम्म.
तुम्ही आल्यासरशी तेवढं काम करून जा. दुसरी वेळेस संधी समाजाला काही घेणं नाही, समाजाला फक्त आरक्षण पाहिजे. आणि समाज कुणी दिलं तरी डोक्यावरच घेऊन नाचणार आहे, इथून मागं बी नाचल्याला किंवा शब्द आहे आमचा मराठा समाजाचा तुम्हाला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण त्या दिवशी जे ठरलं ते लिखित आहे,
हम्म, हम्म.
बस तेवढंच घडून आणा, काही अवघड नाही, ते सोपं आहे. आणि तुम्हीच केलंय, आम्ही नाही केलं. आमचे काय त्याच्यात असलं तर मग बोला, मग बोला, मग आम्ही आणखी एक इंचभर मागं सरकू. मामा मान्य आहे का?
बरोबर.
तर त्या लिहिल्याप्रमाणे काय कमी आहे आपल्याला, काय वाटतं काय कमी आहे त्याच्यात?
नाही, आता तुम्ही त्याच्यावर चर्चाच करा, त्याच्यावरती चर्चा करा.
असं नाही ना. आपण इतक्या वेगाने काम करतोय, इतक्या स्पीडने काम चाललंय आणि एकदम खूप पुढे गेलो आपण. आता अगदी अंतिम टप्प्यातच आहे, अंतिम टप्प्यातच आहे ना.
मग आम्ही काय म्हणलो नाहीत ना त्याच्यात,
तर थोडा पुढे मागे थोडंसं, आता तुम्ही 24च धरून ठेवले, त्यामुळे थोडं मागे पुढे होईल ना. हां हां, ते आमचे तेच म्हणणं आहे की एकदम असं आता शेवटी हा आमचा काही प्रामाणिकपणा दिसत नाही तुम्हाला सरकारचा, की नुसतं चल ढकल चाललेला आहे का आमचा वेळ काढूपणा चाललाय, असं तर तुम्ही समज नाही ना.
आम्ही उद्या चर्चा करतो, आम्ही उद्या चर्चा करतो. थोडंफार मागं पुढं सरकायचंय, आम्ही उद्या चर्चा करतो. नाही नाही नाही, हे बघा, मी तर हा म्हणलो असतो डायरेक्ट.
मग तेच तेच म्हणतो मी. हां, मग हां हां, तो जेवढा विषय आहे तो ठीक आहे, तो बघू.
मी जे बोलाय ते केशेबद्दल बोललो, मी कुठं बी नुसतं आकाशच व्यक्त करायचं याच्यात नाही बहुमोडत आम्ही सुद्धा कुठंतरी.
हम्म, हम्म, हम्म. हां, बरोबर. हम्म,
हा बघ, आम्ही तुमच्याशी भांडतो म्हणजे काय देणार आहे तुम्ही, तुम्हाला भांडल्याशिवाय समाजाला मिळणार नाही म्हणून भांडतो नाही, त्याच्यात काय शत्रुत्व नाही आमचं कोणाशी.
बरोबर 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 आहे. हम्म, हम्म, हम्म. नाही, बरोबर,
आणि सरकारलाच नाही भांडलं ते मिळेल कसं काय? फक्त सरकार जास्त आम्हाला गुतवायला लागले की त्याच्यात तेवढं नाही गुतवलं म्हणजे बरं होईल.
खरं आहे. तुम्ही मुख्य विषयाकडे लक्ष द्या आता, आपला मुख्य मागणीकडे लक्ष द्या तुम्ही आता, की आपल्याला कसं आता ते पार करून घ्यायचं आहे, करून घ्यायचं आहे.
नाही, त्यात आम्ही सांगितलं त्याच्यात समाधानीच आहेत खऱ्यानंच, खूप नोंदी सापडल्या, त्यात काही अडचण नाही.
हम्म? हां, हम्म, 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 हम्म.
फक्त आपण लिखित ठरल्याप्रमाणे जर झालं आणि तुम्ही म्हणतात त्याबद्दल आम्ही उद्या चर्चा करतो.
हा हा, थोडी चर्चा करा, होईल ना आपलं तर काय उगाच.
हा, आता आल्यावरच असे मार्ग निघतील ना, नाही आलं मग माणसाला काय वाटतं की चला आपल्याला 100% दगा फटका होणार आहे, आपल्या आपल्या याच्यावर आपण ठाम राहूया.
बरोबर, बोलल्याशिवाय नाही होत, बोलल्याशिवाय होत नाही. बरोबर बरोबर बरोबर. हम्म?
जरांगे पाटलाकडे बैठक
कुठे?
अशी पहिली बैठक झाली, त्या बैठक
नाही तर बैठकीत हेच बोलणार आपण, त्यांचं म्हणणं जे लिहिलेलं ते करा, ते दुसरं काय अजून
ते तर आहेच ना, ते
ते तुम्हीच केलंय भाऊ,
बैठक लावून काय करणार आपण? हो हो हो.
नाही नाही नाही, काय काय
आम्ही नाही केलं ते.
हां, याच्यात सगळं आहे, याच्यात सगळं आहे.
काय काय केलं आतापर्यंत सगळं दिलं.
मी ते सगळं आहे ना, त्यांना वाचायला वेळ लागेल तो त्याच्यात.
मी वाचेल ना, मी 100% आज रात्रीच वाचणार याला पूर्ण पूर्ण वाचेल, कारण मला उद्या समय येते, उद्या बैठकीत काम आली.
हां हां हां, बघून घ्या ना त्याच्यामध्ये काय
हा, उद्या राज्याची बैठक ठराविक लोकांचीच बोलवलेली आम्ही, परंतु ते गरजेचं होतं म्हणून बोलवली.
बैठकीत काम आहे. हो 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 हो. हम्म, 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 हम्म. आवश्यक होतं, बरोबर.
आम्ही सरकारचा शब्द मामा मोडलेला नाही,
आम्ही काही म्हणलो का?
हा मोडलेला नाही. जेवढा वेळ मागन तेवढा आम्ही देत राहिलो. हा, ताणीला मात्र हे मान्य केलं ना, मग ताणल्याशिवाय ते वेळ तिथपर्यंत येत नाही.
नाही, बरोबर आहे, साहजिक आहे.
पण नाही ऐकलं असं नाही केलं.
हम्म,
आणि हट्ट हे समाजाच्या लेकरासाठी, हट्ट आहे म्हणजे काय, आमचा असा बी नाही की सरकारला विठीस धरण्यासाठी.
हम्म.
आज जर तोच हट्ट धरला नसता 54 लाख नोंदी समाजाला मिळाल्याच नसते.
खरं.
तोच हट्ट नसता धरला तर आज भाऊ त्या लोकांना मिळाल्या नसत्या.
हम्म, हम्म.
आज कोणाच्या तरी लेकराच्या घरात आयुष्याची भाकर गेली त्या आरक्षणामुळे.
तो होता आरक्षणाचा भाग आणि भाकरीचा भाग वेगळा आहे अजून आता नंतरचा.
ते तर मान्यच
हा ठीक.
म्हणजे आता तो अजून चर्चेचा विषय होऊ शकतो. जाऊ दे आपल्या त्याच्याकडे, पण आपलं आरक्षण पाहिजे एवढं नक्की आहे.
नाही नाही, ते तर सरकारही देणार आहे ना, आम्हीही घेणार आहे, आम्ही पण घेणार आहेत, सरकारही देणार आहे.
हां. आम्ही दिलंही होतं आधी, पण आता ते आता मी सांगतो ना, आपल्याला राजकारणात बोलायचं नाही. ते दिलेलं होतं सुप्रीम कोर्टात, थोडंसं आपण जोर लावला तर ते होऊन गेलं, कमी पडलं, पण
कमी पड
जी.
ठीक आहे. पण आता योग म्हणा तो खराब आमचा की त्यावेळेला ते टिकलं नाही, तुमचंही ना आमचंही. पण आता पुन्हा क्युरेटिव्हच्या माध्यमातून आपण तीच आपण मूव पुढे दिलेली आहे. कारण तुम्ही बघताय त्यांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे, एक विंडो खुली आहे, ते ऐकतीलच. आणि मी तुम्हाला सांगितलं बाकी गोष्टी काही बोलत नाही, बाकी गोष्टी काही मी इथे बोलू शकत नाही, पण त्यातून मार्ग निघणार आहे 100% आपला.
आणि तिथपर्यंत जायची ठीक आहे ना, वाटत नाही तिथपर्यंत जायची गरज पडेल, क्युरिटीपर्यंत इथेच होईल.
हा,
कसं
फक्त हा कागदावर चाललं तर कशाचीच गरज नाही.
दोन्ही ऑप्शन सांगितले मी तुम्हाला. एक मागासवर्गीय आयोग निघून आपल्याला विधानसभेचं स्पेशल सत्र घेऊन आपण त्याच्यावर 2 दिवसात मंजूर करणार आहोत. आता एकदा मागासवर्गीयाचा रिपोर्ट आला की त्याला काही अडचण नाही, तशी ते ठरलेलं आहे.
परवा साहेब होते,
दोन्ही विंडो आपल्याकडे उघड्या आहेत.
परवा साहेब भाऊ काही लोकांचे सगळे घेऊन बसले होते परवा शिंदे साहेब परवा 2 तास घेऊन बसले होते.
कोण? हम्म, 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 हम्म. नाही नाही, आता आपलं रोजच चर्चा. काल आम्ही तो रात्री नागपूरला 1 तास आम्ही दोघंच होतो बसलो, बच्चू कडू पण होतो, बच्चू पण होता.
मी होतो.
बरोबर.
नाही, तिघच बसलो होतो, साहेबांच्या घरीच बसलो 1 तास. त्यात काहीच दुमत नाही की ते 100% होणार आहे का, याच्यामध्ये तुम्ही काही शंका बाळगू नका. फक्त आता ते मुंबई गिंबई येणं वगैरे हे गोष्ट काय होईल, आपल्या हातात काही राहत नाही नंतर, कारण एवढं मोठं झालं की मग ते कुठल्या कुठे भरकटून जाईल मग.